हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माथेरान मिनी ट्रेनच्या मार्गातील नेरळपाडा गेट येथे रेल्वे ठेकेदारानं मिनी ट्रेनच्या रेल्वे लाईन रूळ रस्त्याच्या वर आणून ठेवल्यानं येथून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना तसंच पादचारी नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. शिवाय येथे मोटरसायकल चालकांचे अपघात देखील घडतायत. एक महिला या अपघातात गंभीर जखमी झाली असून याबाबत रेल्वे विभागाला माहिती देऊनही येथे उपाययोजना होत नसल्यानं अपघाताची मालिका सुरूच आहे. नेरळ कळंब हा राज्यमार्ग नेरळ ग्रामपंचायत हद्दीतून जातो. दरम्यान याच मार्गात नेरळपाडा येथे मध्य रेल्वेची माथेरान मिनी ट्रेनची मार्गिका देखील क्रॉस होते. परंतु या मिनी ट्रेन रेल्वे मार्गिकेचे रेल्वे विभागाकडून ठेकेदारांच्या माध्यमातून काही महिन्यांपूर्वी काम करण्यात आलं होतं. ठेकेदारानं राज्यमार्गावरील रेल्वे लाईन रस्त्याच्या एक दीड फूट उंचीवर आणून काम अर्धवट ठेवल्याचं चित्र आहे. दरम्यान रस्त्याच्या मार्गातील ही रेल्वे लाईन रस्त्यावर आल्यानं येथील पादचारी नागरिकांना तर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना त्रासदायक ठरताना दिसते. मोठे वाहन देखील येथे अडकून पडताना दिसत आहेत. याशिवाय मोटरसायकल, स्कूटी चालक मोठी कसरत करून रेल्वे रूळ ओलांडत आहेत, परंतु महिला स्कूटी चालक मात्र येथे घसरून पडतानाचं चित्र समोर येत आहे. मुख्य बाजारपेठ आणि नेरळ पूर्व पश्चिम दिशेला जोडणाऱ्या अनेक गावांसाठी हा रस्ता महत्त्वाचा दुवा आहे. त्याचसोबत नेरळ कळंब हा राज्यमार्ग असून तो पुढे महामार्गाला देखील जाऊन मिळत असल्यानं येथून मोठ्या प्रमाणात दळणवळणाचं काम सोयीस्कर म्हणून मोठे वाहन चालक याचा वापर करताना दिसत आहेत. त्यामुळे कायम वर्दळीचा हा राज्यमार्ग मात्र आता येथील रेल्वे विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे चालकांसाठी डोकेदुखी ठरताना दिसतोय. रेल्वे ठेकेदारानं रेल्वे मार्गिकेच्या उंचीनुसार दोन रस्त्याला समान डांबरी उतार रस्ता जॉईंट करणं गरजेचं होतं, परंतु तसं केलेलं दिसत नाही. यामुळे येथे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असून अपघाताचं प्रमाण देखील वाढत चाललंय. याबाबत रेल्वे विभागाला देखील सूचना करण्यात आली होती. कल्याण येथील रेल्वे संदर्भात पाहणारे अधिकारी, ठेकेदार यांनी देखील काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु यालाही आठवडा उलटला. त्यामुळे रेल्वे विभागाचा या कामात होत असलेला हलगर्जीपणा एखाद्याच्या जीवावर तर बेतणार नाही ना, अशी विचारणा होती. एकीकडे माथेरान घाट रस्त्यातील रेल्वे मार्गातील अशीच दुरावस्था झालेला रस्ता रेल्वे विभागानं सुस्थितीत केल्याचं चित्र आहे. एकूणच प्रशासनाचा कारभार म्हणजे रामभरोसे असंच म्हटलं जात आहे. त्यामुळे नेरळ कळंब राज्यमार्गावरील माथेरान मिनी ट्रेनच्या मार्गातील रस्ता सुस्थितीत कधी होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.